नमो बुद्धाय, जय भीम. सुखो बुद्धानुपादो सुखा सद्धम्म देशना. आवाज बंद. सुखा संघस्स सामग्गी समगानं तपो सुखो. सुखद आहे बुद्धाचा जन्म, सुखकर आहे सदधम्म देशना, सुखकर आहे संघ एकता आणि सुखद आहे समूह तपस्या. धम्मपद बुद्धवग्गो. विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध चक्रवर्ती सम्राट अशोक, विश्वभूषण महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व ज्या ज्या महानायकांनी महानायकांनी बहुजनांच्या उत्थानासाठी कष्ट उपसले त्या सर्व बहुजन महानायकांना महानायकांना आणि त्यांच्या कार्यांना आणि त्यांच्या विचारांना कोटी कोटी प्रणाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन आषाढ पौर्णिमेपासून आपल्यासमोर चालू झालेलं आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रथम खंड, सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले, भाग पहिला, जन्मापासून परिवर्जपर्यंत. यामध्ये आज पाचवा दिवस या ग्रंथाचं वाचनाला सुरुवात होत आहे.
काल आपण महामंत्र्याकडून राजपुत्राची समजूत आणि राजपुत्राचे महामंत्र्याला उत्तर हा चॅप्टर पाहिलेला आहे. राजपुत्र सिद्धार्थाचा विवाह होऊन संसारिक जीवनात प्रवेश केल्यानंतरही आशित मुनीची ती भविष्यवाणी राजा शुद्धोधनाचा पिछा सोडत नव्हती. आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. ती भविष्यवाणी खरी होऊ नये म्हणून सुखविलासासाठी सुखविलासात सिद्धार्थाला गुंतवून ठेवण्यासाठी जीवनातील सुखोपभोगासाठी राजकुमारला वश करण्यासाठी शुद्धोधनाने सिद्धार्थाला राहण्यासाठी तीन राजमहल बांधले होते. त्यांच्या कुटुंबाचा जो पुरोहित उदयन यास राजपुत्रासाठी संसार सुखात गुंतवून ठेवण्यासाठी अतिसुंदर युवतीने युक्त असा अंतपुराची व्यवस्थापन केलेली होती आणि त्या तीनही ताजमहलात मध्ये पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा या तिन्ही ऋतूमध्ये कोणत्याही प्रकारचा उणीव सिद्धार्थ राजपुत्राला भासू नये म्हणून असे तीन प्रकारचे राजमहल बांधून त्यामध्ये सुंदर युवतीने युक्त अशा अंतपुराची व्यवस्था केल्यानंतरही त्या अंतपुरामध्ये अनेक महिने व वर्ष सिद्धार्थावर त्या युवतीने स्तुतिसुमनाचा वर्षाव केला होता. तरी पण त्या तरुण स्त्रिया सिद्धार्थाला वश करण्यात अपयशी ठरल्या होत्या. शेवटी उदयनाने स्वतःच राजकुमाराशी या संदर्भाने चर्चा करण्याचं ठरवलं आणि प्राचीन काळातील ऋषी तपस्वीची अनेक अशी उदाहरणं दिली की त्यांनी विषय सुखामध्ये कशा प्रकारे रममाण झाले होते. अनेक उदाहरणे देऊन सुद्धा सिद्धार्थावर त्याचा काही परिणाम झालेला नव्हता, हे पण पाहिलं आपण. राजपुत्र सिद्धार्थाला भोगमय जीवनाच्या सुखाकडे आकर्षण करण्यासाठी विविध प्रकारच्या योजना बनविण्यात आल्या होत्या, राजा शुद्धोधनाकडून बनविण्यात आल्या होत्या. परंतु आपल्या पुत्राचे मन सर्व प्रकारच्या विषय भोगाच्या पासून परावृत्त असल्याचे जेव्हा शुद्धोधनास समजले तेव्हा तो संबंध रात्रभर झोपला नाही आणि एखाद्या हत्तीला हृदयात बाण रुतल्यानंतर ज्याप्रमाणे हत्ती विव्हळत असतो त्या पद्धतीने त्याचप्रमाणे राजा शुद्धोधन रात्रभर विव्हळत होता. सर्व प्रयत्न करूनही सर्व प्रयत्न निष्फळ ठरल्यानंतर अखेर राजा शुद्धोधनाला त्या युवतीचे अंतःपुर विसर्जित करना करावं लागलं होतं. इथपर्यंत आपण काल कालच्या पाठामध्ये पाहिलेलो आहे. आज आपण तेरा शाक्य संघात प्रवेश आणि चौदा संघर्ष संघाशी संघर्ष येथून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर शाक्य संघात प्रवेश. शाक्यांचा एक संघ होता. वयाची वीस वर्षे झाल्यावर प्रत्येक शाक्य तरुणाला संघाची दीक्षा घ्यावी लागत असे व संघाचे सभासद व्हावे लागे. सिद्धार्थ गौतमाला वीस वर्षे पूर्ण झाली होती. संघाची दीक्षा घेऊन त्याचे सभासद होण्यास ते योग्य असे वय होते. शाक्यांचे एक सभागृह होते, त्याला ते संथागार म्हणत. ते सभागृह कपिलवस्तू नगरात होते. संघाच्या सभाही ह्याच संथागारात होत असत. सिद्धार्थाला शाक्य संघाची दीक्षा देण्याच्या हेतूने शुद्धोधनाने शाक्याच्या पुरोहिताला संघाची सभा बोलावण्यास सांगितले.
त्यानुसार कपिलवस्तू येथील शाक्यांच्या संतागारात संघाची सभा झाली. सिद्धार्थाला संघाचे सभासद करून घ्यावे म्हणून पुरोहिताने संघाच्या सभेत ठराव मांडला. तर कपिलवस्तूमध्ये जे शाक्य लोक राहत होते त्यांच्यामध्ये वयाचे वीस वर्षे पूर्ण होणाऱ्या प्रत्येक शाक्य तरुणाला शाक्य संघामध्ये प्रवेश दिला जायचा. त्यासाठी प्रवेशासाठी शाक्य संघाची दीक्षा घेतली घ्यावी लागत असे आणि सगा संघाचे शाक्य संघाचे सभासद व्हावे लागत असे. सिद्धार्थ गौतमाला वीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर राजा शुद्धोधनाने गौतमाला सभासद होण्यासाठी योग्य असे वय होते म्हणून कपिलवस्तूमधील संतागार, ज्याला शाक्य त्याचं नाव होतं संतागार, ते शाक्यांचे सभागृह होते कपिलवस्तूमध्ये नगरीमध्ये. तर या संतागारात प्रत्येक सभा त्या शाक्यांची प्रत्येक सभा त्या कपिलवस्तू या संतागारात होत असत. सिद्धार्थाला शाक्यांची दीक्षा घेण्याच्या हेतूने शुद्धोधनाने शाक्यांच्या पुरोहिताला संघाची सभा बोलावण्यास सांगितले होते. त्यानुसार कपिलवस्तू येथील शाक्यांच्या संतागारात संघाची सभा झाली. सिद्धार्थाला संघाचे सभासद करून घ्यावे म्हणून पुरोहिताने संघाच्या सभेत ठराव मांडला. कुठलीही गोष्ट त्या काळी लोकशाहीला अनुसरून होती याचं यावरून आपणाला लक्षात येतं. तर त्यावेळेस संघाची सभा बोलवल्यानंतर सिद्धार्थाला संघाचे सभासद करून घेण्यासाठी पुरोहिताने संघाच्या सभेमध्ये ठराव मांडला. तेव्हा शाक्यांच्या सेनापती आपल्या जागेवर उठून उभा राहिला. संघाला उद्देशून त्याने पुढील प्रमाणे भाषण केले. शाक्य वंशातील शुद्धोधनाच्या कुळात जन्मलेला सिद्धार्थ गौतम संघाचा सभासद होऊ इच्छितो. त्याचे वय वीस वर्षाचे असून तो सर्व दृष्टीने ह्या संघाचा सदस्य होण्यास पात्र आहे, म्हणून त्याला या संघाचे सदस्य करून घ्यावे असे मी सुचवितो. माझी अशी प्रार्थना आहे की या प्रस्तावाच्या विरुद्ध असणाऱ्यांनी आपले मत व्यक्त करावे. नियोजित केल्याप्रमाणे पुरोहिताने संघाची सभा बोलवली आणि त्या सभेमध्ये असा ठराव मांडला की शाक्य संघातील शुद्धोधनाच्या कुळात जन्मलेला सिद्धार्थ गौतम संघाचा सदस्य होण्यास पात्र आहे, त्याचे वय पूर्ण झालेले आहे, म्हणून त्याला या संघाचे सदस्य करून घ्यावे असे मी सूचितो म्हणून असा ठराव मांडला. आणि ज्यांना कुणाला या प्रस्तावाच्या विरुद्ध असणाऱ्यांनी आपले मत व्यक्त करावे आणि समर्थनात असणाऱ्यांनी सुद्धा आपले मत व्यक्त करावे अशी प्रार्थना त्यांनी त्या सभागृहात केली. या सूचनेविरुद्ध कोणीही बोलले नाही. सेनापती पुन्हा म्हणाला, मी दुसऱ्यांदा सांगतो की जे कोणी या ठरावाच्या विरुद्ध असतील त्यांनी बोलावे. ठरावाविरुद्ध बोलण्यास कोणीही उभे राहिले नाही. सेनापतीने पुन्हा म्हटले, मी तिसऱ्यांदा सांगतो की जे कोणी ह्या ठरावाविरुद्ध असतील त्यांनी बोलावे. तिसऱ्या वेळी सुद्धा कोणीही ठरावाविरुद्ध बोलले नाही. तीन वेळेस शाक्यांच्या सेनापती यांनी संघाला उद्देशून ठरावाच्या विरुद्ध कोणी असतील तर बोलावे असे पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि तीन वेळेस तिसऱ्यांदा सुद्धा आव्हान केल्यानंतर त्यांच्या ठरावाविरुद्ध कोणीही बोलले नव्हते. शाक्यांचा असा नियम होता की एखाद्या ठरावाशिवाय त्यांच्या संघात कोणतीही चर्चा होऊ शकत नव्हती व कोणताही ठराव तीन वेळा संमत झाल्याखेरीज तो संमत झाला असे जाहीर करण्यात येत नव्हते, करता येत नव्हते. बघा, तत्कालीन व्यवस्था, बुद्धकालीन व्यवस्था कपिल वस्तू या नगरीमध्ये लोकशाही त्या त्या काळातही जिवंत असल्याचं उदाहरण आपणाला या ठिकाणी दिसतं. कारण सिद्धार्थ राजपुत्रा राजपुत्र होता तरी पण तेथे जी प्रथा होती ती लोकशाहीला अनुसरून होती, म्हणून त्या ठिकाणी कुठलीही गोष्टीचा कोणत्याही गोष्टीचा त्या ठिकाणी ठराव मांडल्यानंतर त्या ठरावाच्या बाजूने मत मांडल्यानंतरच, ठरावाला समर्थन झाल्यानंतरच तो पारित करण्यात येत होता. तर सेनापतीने पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तीन वेळेस या ठरावावर बोलण्यास बोलण्याचे सभागृहातील सर्व सदस्यांना आवाहन केल्यानंतर सुद्धा कोणीही त्या ठरावाविरोधात बोलले नव्हते. आणि त्या नियमाला अनुसरून तीन वेळा जर कुणी नाही बोलले असतील तर तो ठराव त्या ठिकाणी संमत झाला असं जाहीर करता येत होतं. सेनापतीने मांडलेला ठराव तीन वेळा बिनविरोध संमत झाल्यामुळे सिद्धार्थाचा शाक्य संघात अंतर्भाव करून तो संघाचा सदस्य झाल्याचे जाहीर करण्यात आले.
तदनंतर शाक्यांचा पुरोहित उभा राहिला व त्याने सिद्धार्थाला आपल्या जागी उभे राहावयास सांगितले. मग सभागृहातील सर्व सदस्यांनी सिद्धार्थाला शाक्य संघाचा सदस्य होण्यास समर्थन दर्शविलं होतं. मग तो पुरोहित उभा राहिला आणि त्याने सिद्धार्थाला आपल्या जागी उभे राहावयास सांगितले. सर्वांनी सिद्धार्थाला शाक्य संघात प्रवेशासाठी समर्थन दिलेले होतं आणि तो शाक्य संघाचा सदस्य झाल्याचं जाहीर केल्यानंतर सिद्धार्थाला पुरोहिताने आपल्या जागेवर उभे राहण्यास सांगितले. सिद्धार्थाला उद्देशून तो म्हणाला, तुला सभासद करून घेऊन संघाने तुझा बहुमान केला आहे, हे हे तू मानतोस ना? होय महाराज. सिद्धार्थ म्हणाला, होय मी मानतोय. संघाच्या सभासत्वाची सभासदत्वाची बंधने तुला ठाऊक आहेत का? तो पुरोहित सिद्धार्थाला म्हणतोय, आज जे संघाने या ठिकाणी तुला सभासद करून घेऊन तुझा बहुमान केला आहे तू मानतोस का म्हणल्यानंतर सिद्धार्थ म्हणतो, होय महाराज असे उत्तर देतो. परत.